नमस्कार मित्रांनो, यंदाच्या गणेशोत्सवामध्ये मला इथे एक नाविन्यपूर्ण अशा गणपतीच्या मूर्ती दिसल्या आणि या गणपतीच्या ज्या मूर्ती आहेत या मूर्ती आहेत शेणापासून बनवलेल्या. चिखली येथील गोरक्षण संस्थान किनी नाईकचे त्यांनी बनवलेल्या या मूर्त्या आहेत. शिवाय इथे गाईच्या शेणापासून आणि गाईच्या तुपापासून अनेक वस्तू बनवलेल्या आहेत. जसं की इथे एक किचनसुद्धा आहे. हे किचन जे आहे हे सुद्धा गाईच्या शेणापासून निर्मित आहे आणि याच्यापासून मोबाईलचं रेडिएशनसुद्धा कमी होते असं सांगतात आहे ते. तर तूपसुद्धा आहे. तर अशा चांगल्या इथे सगळे वस्तू सगळ्या चांगल्या आहे आणि मला इथे येण्यास उशीर झाला तसा, पण जो पण आता हे व्हिडिओ पाहतील आज त्यांनी जरूर या स्टॉलला भेट द्यावी. हे बघा, ही गाईच्या शेणापासून बनवलेली मूर्ती. तर धन्यवाद मित्रांनो, चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.
हे शेणापासून निर्मित जगमाला आहे.
तर मित्रांनो, त्वरा करा, आंबेडकर मैदानाच्या गेटच्या बाजूला असलेल्या स्टॉलला त्वरित भेट द्या आणि ही शेणापासून निर्मिती गणपतीची मूर्ती अवश्य खरेदी करा. धन्यवाद. चॅनल बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा.